बंद पाडण्यात आलेली खोकडपुरा येथील मनपा मराठी शाळा नव्याने बांधण्याचा निर्णय घेऊन जागतिक मराठी भाषा दिनानिमित्त मराठीचा गौरव करा अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने मनपा आयुक्तांकडे केली आहे. मनपा प्राथमिक शाळा खोकडपुरा छत्रपती संभाजीनगरची इमारत मोडकळीस आल्यामुळे ही शाळा बंद पाडण्यात आली. ही शाळा मराठी माध्यमाची आहे. या शाळेच्या इमारतीत दारुड्यांचा अड्डा बनलाय. जागतिक मराठी दिन आहे आणि मनपा मराठी शाळेची इमारत बांधण्याचा निर्णय घेत नाही, ही खेदाची बाब आहे असे मनपा आयुक्तांना दिलेल्या निवेदनात म्हटले. खोकडपुरा भागातील कष्टकऱ्यांची मागणी आहे की सदर मनपा शाळेची इमारत पुन्हा नव्याने बांधण्याचे आदेश देऊन मराठी शाळेला वाचवावे अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करण्यात आली. याचबरोबर शाळा बंद करून सदर जागा सत्ताधाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या घशात घालण्याचे षडयंत्रही हाणून पाडावे आणि अशा योजना मंजूर करू नये अशी मनपा आयुक्तांना विनंती करण्यात आली आहे. निदर्शने झाल्यानंतर मनपा टाउन कार्यालयात मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शहर सचिव ॲडव्होकेट अभय टाकसाळ, कॉम्रेड राजू हिवराळे, वंदना भालेराव, नंदाबाई वखरे, कडूबाई बनसोडे, शालूबाई कांबळे, रंजना भालेराव, कविता होरशीळ, लक्ष्मीबाई भालेराव, सुनीता होरशीळ, शिलाबाई मुजमुले, चारुशीला जावळे, विद्या इंगळे, रेखा प्रधान, वंदना बोर्डे, संध्या साळवे, पूजा बोहत यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आज जागतिक मराठी दिन आहे आणि सगळीकडे सगळं सर्व सरकारी अधिकारी, सर्व सरकारी कार्यालयात, त्याचबरोबर मंत्री, आम्ही आता मराठी भाषेचा गौरव करू लागलो आहोत. ह्या गौरव आहे त्यांचा. मराठी भाषेचा गौरव बघून घ्या कसा केलाय मंत्र्यांनी. या केलाय मराठी भाषेचा गौरव. ही मराठी शाळा आहे, ही मराठी शाळा आहे महानगरपालिकेची खोकड खोकडपुऱ्यातली. आणि अशा पद्धतीनं खंडर करून, आमच्या शाळेचं खंडर करून ही शाळा बंद पाडून महानगरपालिकेच्या आयुक्तांनी कशा पद्धतीनं आमच्या मराठी शाळेचा गौरव केला. महाराष्ट्रातील मराठी माणसांनो बघून घ्या, हे सगळीकडे आज मराठी भाषेच्या दिनाच्या निमित्तानं मोठमोठी भाषणं करू लागलेले आहेत. हा गौरव आहे त्यांचा. आमची गरिबाची मुलं शिकत होती या शाळेमध्ये, गेल्या वर्षभरापासून ही बंद पाडली आणि या ठिकाणी दारूचा अड्डा केलाय. आणि एका सकाळी असं कळेल की हा सत्ताधाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या घशात घातलंय शाळा, असं एका दिवशी सकाळी असा आदेश येईल आणि या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचे कार्यकर्ते येऊन बोर्ड लावून बसतील आणि मग जोरदार दारूचा अड्डा. मराठी शाळेच्या जागेवर डोळा ठेवण्याचं काम हे सत्ताधाऱ्यांचे सरकारचे कार्यकर्ते करीत आहेत. आणि त्यामुळं आज जागतिक मराठी दिनानिमित्त आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि या सरकारला आरसा दाखवण्यासाठी उभा आहोत. तिथं या ठिकाणी आम्ही निवडणुकीच्या पूर्वीच बॅनर लावलेलं होतं, ही शाळा बंद पडल्यापासून लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहिणीला दीड हजार रुपये देऊ लागले, दोन हजार रुपये देऊ लागले. अहो खरंच लाडकी बहीण असेल तर तिच्या लेकरांना शिकायसाठी ही शाळा सुरू करा अशी आमची मागणी आहे. या ठिकाणी दारूचा अड्डा झालेला आहे आयुक्त साहेब, जरा भेट द्या कधीतरी.
आणि या ठिकाणी जर शाळा उभी करायची असेल ना, फार तर वीस पंचवीस लाख रुपये लागतील, त्याच्यापेक्षा जास्त लागणार नाहीत. परंतु स्वतःच्या केबिन बनवायला तुम्हाला परत परत तोडून स्वतःच्या केबिन बनवायला तुम्हाला वेळ आहे. स्मार्ट सिटी करायला निघालेलं, ही तुमची स्मार्ट सिटी आहे. पुलाखाली लाईट लावता तुम्ही, तोडलेले अगोदर रस्ता करता मग त्याच्या खाली ड्रेनेज करायसाठी परत रस्ता तोडता, ही तुमची स्मार्टपणा आहे. अहो शाळा करा, हा खरा स्मार्टपणा आहे. आम्हाला शाळा पाहिजे, आम्हाला कॉलेज पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला ड्रेनेज पाहिजे, आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला दवाखाने पाहिजे. हा खरा स्मार्टपणा आहे. ही अशी स्मार्ट सिटी आम्हाला हवी. आणि म्हणून जागतिक मराठी दिनाच्या निमित्तानं आयुक्ताला आज आम्ही निवेदन देऊन मागणी करणार आहोत. खरं जर तुम्हाला मराठी भाषा वाचवायची असेल तर मराठी शाळेपासून सुरुवात करावी लागेल. आणि म्हणून आजच्या दिवशी आयुक्तांनी आमच्या निवेदनावर आदेश करावा, पन्नास लाख रुपयाची तरतूद करावी आणि या ठिकाणी बहुमजली शाळेची इमारत उभी करावी आणि या परिसरातील खोकडपुरा परिसरातील आमच्या गांधीनगर, बापूनगर, औरंगपुरा परिसरातील या लहान मुलांना, या गोरगरिबाच्या मुलांना पुन्हा शाळा सुरू करून द्यावी अशी आमची मागणी आहे. हे जर त्यांनी केलं नाही तर महानगरपालिकेच्या समोर तीव्र आंदोलन करू असा इशारा आम्ही देत आहोत. नुसत्या शुभेच्छा देणार नाही, तुम्हाला काम करा, पगार घेताना तर काम करा असं आवाहन करतो. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी.